मधला माणूस. नेहा आणि सागरचं लग्न नुकतंच झालं होतं. दोघंही शिकलेले, सुसंस्कृत. सागर आई वडिलांचा एकुलता एक मुलगा. आणि लग्नानंतर दुसऱ्या दिवशी आई म्हणजे आशाताईंनी नेहाला स्पष्ट सांगितलं, घरातलं सगळं मीच पाहणार. घरच्या रीतीभाती सगळ्या शिकून घ्यायच्या, कळलं का? नेहाने होकारार्थी मान डोलावली. पण त्यांचं असं बोलणं तिला फारसं आवडलं नाही. नेहा स्वतः कष्ट करून शिकलेली, कधी मोठं घर पाहिलं नव्हतं. तिचं स्वप्न शांत संसाराचं होतं. पण लग्नानंतर तिचं स्वप्न हे घरातल्या आवाजांमध्ये हरवायला लागलं. सुरुवातीला सासूचं सौम्य टोचून बोलणं नेहा शांतपणे ऐकून घ्यायची. जेवताना कधी कधी म्हणायची, सागरच्या खाण्याची पद्धत माहीत आहे तुला? त्याला कसं जेवण पाहिजे कसं नाही कधी विचारतेस का? जेवण आमच्या पद्धतीनेच झालं पाहिजे या घरी. तुझं हे बेचव जेवण नाही आवडत आम्हाला. आम्हाला भाजी ही वाटण टाकूनच आवडते. आईने स्वयंपाक बनवायला शिकवलं नाही वाटतं. नेहा म्हणाली, अहो आई, मला या घरात येऊन फक्त पंधरवडा झाला आहे. तुम्ही मला थोडा वेळ द्या, मी नक्की सर्व काही शिकेन. तितक्यात आशाताई म्हणाल्या, तुला काय येथे शिकायला घेऊन आलो आहोत काय? आणि लगेच उलट उत्तर देतेस? सासूशी बोलायची पद्धत नाहीच आहे तुला. नेहा रागातच म्हणाली, आई प्लीज आता जेवताना वाद नको. आणि मी तुम्हाला काही उलट बोलले, फक्त तुमच्याकडे थोडा वेळ मागितला आहे शिकण्यासाठी. आणि जर मला नाहीच जमलं तुमच्यासारखं तर मग करा ना तुम्हीच. याआधी तुम्हीच जेवण बनवत होतात ना, मग आताही तुम्हीच बनवा. झालं, आता आशाताईंचा पारा चढला. म्हणजे मी वाद घालते असं म्हणायचं आहे तुला? झालं, आता दोघींमध्ये जोरात वाद सुरू झाले. एकही माघार घ्यायला तयार नव्हते. सागर आईला आणि नेहाला शांत बसायला सांगत होता, पण दोघीही त्यालाच शांत बसायला सांगत होत्या. त्या रात्री बेडरूममध्ये सागरने नेहाला खूप समजावले. बाबा गेल्यापासून आईनेच मला खूप कष्टाने वाढवले आहे, त्यामुळे प्लीज तू तरी शांत राहत जा. वाटल्यास हात जोडतो तुझ्याजवळ. नेहाला खूप वाईट वाटले. आपली काही चूक नसतानाही सागर तिलाच शांत राहायला सांगत होता. पण सागरच्या प्रेमाखातर तिने आता स्वतःच गप्प राहायचं ठरवलं. नेहा न सांगता सगळं सहन करत राहिली. नेहाने जर काही रात्री सांगितले तर सागर नेहमी तिलाच समजवायचा. तो नेहमी कामात व्यस्त असायचा. नेहा काही विषय काढेल म्हणून रात्री ती बेडरूममध्ये यायच्या आधीच तो झोपून जायचा. कधीतरी रात्री दोघांमध्ये संवाद व्हायचा, पण सागर सांगायचा, आई एकटी आहे, तिचं मन आपण जपलं पाहिजे. नेहा गप्प व्हायची. एक दिवस आशाताईंनी नेहावर हात उगारला, कारण नेहा त्यांची साडी इस्त्री करताना इस्त्री साडीवरच ठेवून फोनवर बोलू लागली आणि साडी जळाली. नेहाने खरं तर हे मुद्दाम केलं होतं. तिलाही आता सासूशी कसा वाद घालता येईल बस या गोष्टीकडेच तिचं लक्ष असायचं.
सागर आला. त्याला नेहाने सगळं सांगितलं, पण तो फक्त म्हणाला, आई मोठी आहे, जाऊ दे ना. नेहाच्या मनातला संयम संपत चालला होता. त्या दिवशी घरात प्रचंड वाद झाला. नेहा आणि सासूबाईंचा समोरासमोर सामना. नेहाने संयम सोडला. तुम्ही मला माणूस म्हणून कधी मानलंच नाही. मी तुमची नोकर नाही. नेहा खूप मोठ्या आवाजात आशाताईंवर ओरडली. आशाताई सागरवर ओरडल्या, हिच्या तोंडाला लगाम घाल सागर, कशाला घेऊन आलास हिला घरात? सागरचं मौन आज तुटलं. बस, दोघींनाही सांगतो, हे आपलं घर आहे, हे माझं आयुष्य आहे. मला माझ्या आयुष्यात दोघीही हव्या आहात. पण तुम्ही दोघींनी जर माझ्या मनाची शांतता चोरली तर मी खरंच हरवून जाईन. तो रडला. पहिल्यांदाच तो ढसाढसा रडला. असेच काही महिने गेले. आता तर त्या दोघींचं रोज क्षुल्लक गोष्टींवरून वाद होत. नेहाही आता आशाताईंचं काहीच ऐकून घेत नसायची. रोज सागर घरी आल्यावर दोघीही एकमेकींबद्दल त्याचे कान भरायच्या. रोजच्या कटकटीमुळे त्याला रात्र रात्र झोप लागत नव्हती. तो हळूहळू रोजच्या तणावामुळे डिप्रेशनमध्ये जात होता. पण ही गोष्ट त्या सासू सुनेच्या लक्षातच आली नाही. त्या दोघीही नेहमी एकमेकींचा पाण उतारा करण्यातच व्यस्त असायच्या. त्या दोघींनीही कधी त्याला विचारलंच नाही. तो आतल्या आत झुरत होता. एके रात्री सागर खूप उशिरा कामावरून आला. त्याचं डोकं प्रचंड दुखत होतं. त्याने नेहाला सांगितले, पण तिने त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. उलट आपलंच सांगू लागली, अहो इथे माझं डोकं फुटायची वेळ आली आहे आणि तुम्ही सांगताय तुमचं डोकं दुखतंय. तुमचं क कशाने डोकं दुखायला हवं? दिवसभर तुमच्या आईला मी सहन करते. त्याला नेहाकडून फार आशा होती, पण आता नेहासुद्धा सासूला कसा कमीपणा दाखवता येईल याकडेच तिचं लक्ष असायचं. तो पुन्हा एकदा म्हणाला, नेहा प्लीज मला पेन किलर दे, माझं डोकं खूप दुखतंय, मला नाही सहन होत आहे. नेहाने त्याला गोळी दिली. तुम्हाला माझ्यामुळे त्रास होतो का? तिनं विचारलं. तो फक्त गालातल्या गालात हसला आणि त्याने डोळे मिटले. पण पहाटे तो जागा झालाच नाही. त्याला शांतता हवी होती. आता तो कायमसाठी शांत झोपला होता. नेहा आणि आशाताईंचे अश्रू थांबतच नव्हते. घरात शांतता होती, पण ती फारशी सुखद नव्हती. नेहा गप्प होती, सासूबाई शांत होत्या. दोघींच्या डोळ्यात अश्रू होते. त्या दिवशी त्यांनी प्रथमच नेहाला मिठी मारली. सागरच्या फोटोपुढे दोघींनी दिवा लावला आणि प्रथमच मौनातून क्षमा याचना केली. आशाताईंनी नेहाची माफी मागितली. मला माफ कर नेहा, खरं तर या सर्वाला मीच जबाबदार आहे. तू घरात आल्यापासून मी कधीच तुझ्याशी नीट वागले नाही. सारखं वाटायचं की तू माझ्या सागरला माझ्यापासून वेगळं करशील. मी पण कधीतरी सून होते हे विसरूनच गेले. माझी सासू कधीच माझ्याशी चांगलं वागली नाही. माझे खूप हाल केले होते तिने. म्हणून मीही नेहमी माझी सासूगिरी तुझ्यावर दाखवत राहिले. पण या सगळ्यात मी माझ्या मुलाचा कधीच विचार केला नाही. तो माझ्यापासून लांब जायला नको म्हणून मी नेहमी प्रयत्न करत राहिले. पण आता तो एवढा लांब गेला आहे की तेथून तो कधीच परत येणार नाही. नेहा म्हणाली, नाही, या सगळ्यात फक्त तुमची चूक नाही आहे. मलाही तुमच्याशी या विषयावर बोलायला हवं होतं, पण मी फक्त तुमच्याशी वादच घालत राहिले. या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कधी शोधलाच नाही. नेहमी भांडण झाले की मी आज कशी जिंकेल हाच विचार करत राहिले. एक बायको म्हणून मी माझ्या नवऱ्याच्या भावनांचा कधीच विचार केला नाही. सागर गेल्यानंतर दोघींचं नातं खरं तर जवळ आलं, पण तो असेपर्यंत ते नेहमी वादात गमावलं गेलं होतं. घरात नात्यांमध्ये मधला माणूस हा नेहमी गुदमरतो. तो रोज थोडं थोडं मरत असतो. जेव्हा वादांचे आवाज प्रेमाच्या मौनाला झाकतात. नातं राखायचं असेल तर समजूत ही नेहमी रागावर जिंकते. धन्यवाद.